जीवन विकास प्रशाला माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय भंडारकवठे येथे विद्यार्थ्यांना एकाच जागी बसून सर्व कागदपत्रे मिळावे, त्यांना पुढील प्रवेशासाठी गोंधळ होऊ नये यासाठी श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व समाधान शिबिर आयोजित करण्यात आले. या शिबिरामध्ये हयात दाखले, उत्पन्न दाखला, रहिवासी दाखला, जात दाखला अशा विविध 232 दाखल्याचे वाटप करण्यात आले. या शिबिरासाठी तहसीलदार सुजित नरहरी, नायब तहसीलदार श्री मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली तलाठी गणेश भुजबळ, सर्कल ऑफिसर पंतुवाले, कोतवाल नेहरू तुर्भे, पिरप्पा आवटे तसेच महासेवा केंद्र चालक अनुप चिंचोळे व उटगे यांचे सहकार्य लाभले. प्रतिनिधी Maharashtra 24 Taas, भंडारकवठे.